सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आठवड्यातील प्रत्येक रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे प्रबोधन पर्व, प्रत्येक बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि शुक्रवारी रिपब्लिकन प्रबोधन मालिका असे 3 कार्यक्रम सुरू केले आहेत. आज रविवार आहे म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रबोधन पर्वाचा 36वा भाग सादर करीत आहोत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. dr babasaheb ambedkar लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर आंबेडकर पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली 40 वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या 36व्या भागाचा विषय आहे सिद्धार्थाचा सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास. आणि या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या तिसऱ्या भागातील दुसरे प्रकरण सिद्धार्थाचा सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास हे आहे. बाबासाहेबांनी या प्रकरणाची माहिती एकूण 14 आकड्यात दिली आहे. मानवाच्या दुःखाचे कारण युद्ध, कलह म्हणजे संघर्ष आहे. मानवाच्या या ऐहिक दुःखावर उपाय शोधण्याचा विचार सिद्धार्थ करतो. यासाठी त्या काळात उपलब्ध असलेल्या जुन्या सामाजिक तत्वज्ञानामध्ये काही सापडते का याचा अभ्यास करण्याचा विचार करून प्रथम तो आलार कालामच्या आश्रमाच्या दिशेने निघतो. वाटेत त्याला भृगऋषीचा आश्रम दिसतो. त्या आश्रमात तो प्रवेश करतो. तिथे त्याने जे पाहिले, ऐकले त्यावर त्याची भूमिका सांगून तो आलार कालाम मुनीच्या वैशाली येथील आश्रमात पोहोचतो. या आश्रमातील जो अभ्यासक्रम होता तो गौतम पूर्ण करतो. तो नेमका काय अभ्यासक्रम आहे आणि आलार कालाम मुनींनी गौतमाला तो कसा शिकविला याची माहिती या प्रकरणात बाबासाहेबांनी दिली आहे. ती माहिती व तिचे स्पष्टीकरण आपण या भागात करणार आहोत. सिद्धार्थाचा सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास या प्रकरणाच्या स्पष्टीकरणाचे मुद्दे पुढील प्रमाणे आहेत.
मुद्दा क्रमांक 1, गौतमाचा वैशालीतील अलार कालामच्या आश्रमात प्रवेश. मुद्दा क्रमांक 2, अलार कालामद्वारे गौतमाचे स्वागत. मुद्दा क्रमांक 3, गौतमाची सिद्धांत सांगण्याची अलार कालाम मुनीला विनंती. मुद्दा क्रमांक 4, गौतमाची पूर्वपरीक्षेची अट रद्द. मुद्दा क्रमांक 5, सांख्य दर्शनाची संक्षिप्त माहिती. मुद्दा क्रमांक 6, अलार कालामच्या प्रवचनाचा समारोप. आणि शेवटचा मुद्दा, गौतमाला आनंद झाला. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा गौतमाचा वैशालीतील अलार कालाम यांच्या आश्रमात प्रवेश हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की गौतमाने भृगुऋषीचा आश्रम सोडल्यानंतर तो अलार कालाम मुनीचे वसतिस्थान शोधावयास निघाला. अलार कालाम त्यावेळी वैशालीस राहत होते ही माहिती त्याला मिळाली. त्या माहितीच्या आधारे गौतम वैशालीस गेला आणि वैशाली येथे पोहोचल्यानंतर तो वैशालीतील अलार कालाम यांच्या आश्रमामध्ये गेला. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा अलार कालामद्वारे गौतमाचे स्वागत हा आहे. आणि याचे संक्षिप्त स्पष्टीकरण असे की गौतम आश्रमात पोहोचल्यानंतर तो अलार कालाम यांच्याकडे गेला. अलार कालामकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. गौतमाची इच्छा ऐकल्यावर अलार कालाम आनंदाने म्हणाले, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादनास तू अगदी पात्र आहेस. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा गौतमाची सिद्धांत सांगण्याची विनंती हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की अलार कालाम मुनींनी गौतमाचे स्वागत करून सिद्धांत समजावून घेण्यास पात्र असल्याचे सांगितले. म्हणजे अलार कालाम मुनींनी गौतमाचे स्वागत करून सिद्धार्थाला हे तत्वज्ञान समजावून घेण्यास पात्र असल्यास सांगितले. अलार कालाम मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले की मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोचलो आहे असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे तो कृपा करून मला सांगाल का?
स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा गौतमाची पूर्व परीक्षेची अट रद्द हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की कोणताही अभ्यासक्रम पूर्ण करावयाचा असेल किंवा कोणताही अभ्यासक्रम करण्यासाठी प्रवेश घ्यावयाचा असेल तर हल्ली सर्वत्रच पूर्व परीक्षा घेतली जाते किंवा त्याला प्रवेश परीक्षाही म्हटले जातं. ही प्रवेश परीक्षा घेण्याची पद्धती प्राचीन काळात सुद्धा असल्याची प्रचिती येते, कारण आलार कालाम यांनीच स्पष्ट केले आहे की त्यांच्या आश्रमात शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमासाठी ज्याला शिकावयाचे आहे त्याची पूर्व परीक्षा किंवा प्रवेश परीक्षा घेतली जाईल. परंतु गौतमाचा स्वभाव, त्याच्या मनाची थोरवी, त्याच्या प्रामाणिक स्वभाव पाहून आलार कालामला गौतमाची पूर्व परीक्षेची अट रद्द करून सरळ मुख्य अभ्यासाला सुरुवात करण्यासाठी परवानगी देतात. याबाबत आलार कालाम मुनी म्हणाले की गौतमा, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यामुळे मी इतका उत्साहित झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्व परीक्षा घेण्याची किंवा प्रवेश परीक्षा घेण्याची मला आवश्यकता वाटत नाही. यावरून स्पष्ट होते की त्या कालखंडामध्ये सुद्धा म्हणजे प्राचीन काळात सुद्धा कोणताही अभ्यासक्रम करण्यासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर प्रवेश परीक्षा ही कंपल्सरी होती. स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा सांख्यदर्शन हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की बुद्ध धम्मानुसार बुद्धाचे पहिले शिक्षक आलारकामा मानले जातात. प्रवज्जेनंतर भृगुऋषीचा आश्रम सोडल्यानंतर ज्ञानाच्या उत्सुकतेने भरलेले गौतम आलार कालामाकडे गेले होते. आलार कालाम यांनी वैशाली येथे प्रारंभिक ज्ञान शिकवले, विशेषतः शून्यतेचे क्षेत्र नावाची अवस्था, समाधी मार्ग, ध्यान मार्ग व सांख्य दर्शन हे शिकवले. आलार कालाम मुनींच्या आश्रमात सांख्य दर्शन शिकवले जात होते. गौतमाला ते त्यांनी शिकवले. बाबासाहेबांनी आलार कालामच्या आश्रमात शिकवल्या जाणाऱ्या या सर्व अभ्यासक्रमाचा आपल्या ग्रंथात उल्लेख केलेला आहे, परंतु सांख्य दर्शनाची माहिती मात्र तपशील दिलेला नाही. तेव्हा सांख्य दर्शनाची अगदी संक्षिप्त माहिती प्रारंभिक ओळख या अर्थाने इथे आम्ही देत आहोत, ती पुढील प्रमाणे. आलार कालाम मुनी गौतमाला म्हणतात की हे श्रोतश्रेष्ठा, आमची तत्वे ऐक. कपिल मुनी हे सांख्य तत्वज्ञानाचे संस्थापक होते. सांख्य दर्शनाचे मूळ पंडित कपिल मुनीच आहेत. सांख्य हा शब्द सन आणि इच्छा या शब्दापासून आला आहे. सन म्हणजे सत्य, ख्या म्हणजे जाणणे, जाणून घेणे अथवा समजून घेणे. सांख्य दर्शन हे जीवनाचे सत्य शोधण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी एक तत्वज्ञान आहे.
कपिल मुनीने विश्वाच्या प्रकटी प्रकरणातील 24 तत्व ओळखली. सांख्य दर्शनात प्रकृती, बुद्धी, अहंकार, इंद्रिय, 5 इंद्रिय, 1 नाक, 2 कान, 3 डोळे, 4 जीभ, 5 त्वचा व 5 क्रिया, वाक, मन, उपमा, हात, पाषाण हे आहेत. सांख्य दर्शन हे भारतीय तत्वज्ञानाचे एक महत्वाचे दर्शन आहे, जे षडदर्शनापैकी एक आहे. हे दर्शन प्रकृती आणि पुरुष या दोन तत्वावर आधारित आहे. सांख्य दर्शनानुसार जगाची उत्पत्ती प्रकृती आणि पुरुषाच्या संयोगातून झालेली आहे. म्हणून प्रकृती म्हणजे काय आणि पुरुष म्हणजे काय ते समजून घेण्याची आवश्यकता आहे. प्रकृती म्हणजे नैसर्गिक जग आणि पुरुष म्हणजे चेतना असं या तत्वज्ञानामध्ये म्हटलेलं आहे. प्रकृती म्हणजे नैसर्गिक जग, ज्यात 3 गुण आहेत, एक सत्व, 2 रज आणि तिसरा तम. हे गुण विविध प्रकारच्या वस्तू आणि घटनांमध्ये आढळतात. आता पुरुष म्हणजे काय? तर पुरुष म्हणजे चेतना, जी प्रकृतीपासून वेगळी आणि स्वतंत्र आहे. मुक्ती सांख्य दर्शनाचे ध्येय पुरुषाला प्रकृतीपासून मुक्त करणे हे आहे. म्हणजे चेतनेला नैसर्गिक जगाच्या बंधनातून मुक्त करणे. सांख्य दर्शनाचे मुख्य तत्वज्ञान सांख्य कारिका या ग्रंथात मांडले आहे. सांख्य दर्शनातील काही प्रमुख संकल्पना म्हणजे सृष्टीची उत्पत्ती, अंतःकरण, इंद्रिय, मोक्ष हे आहेत. हे संक्षिप्त स्वरूपात फक्त आणि फक्त ओळख म्हणून तुमच्या समोर मी हे मांडलेलं आहे. स्पष्टीकरणाचा सहावा मुद्दा आलार कालामच्या प्रवचनाचा समारोप हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की आलार कालाम यांनी गौतमाला सांख्य तत्वज्ञानाची तत्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनांचा समारोप करताना आलार कालाम त्याला म्हणाले, गौतमा, ही आमच्या तत्वज्ञानातील मूल तत्वे आहेत. मी तुला ती सारांश रूपाने सांगितलेली आहेत, असं म्हणून आपल्या प्रवचनाचा आलार कालाम हे समारोप करतात. स्पष्टीकरणाचा सातवा मुद्दा गौतमाला आनंद होतो हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की आलार कालामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम खूप खूप आनंदित झाला. गौतमाने आलार कालाम यांच्याकडचा संपूर्ण अभ्यास पूर्ण केला. त्यावेळी आलार कालाम यांची इच्छा होती की गौतमाने त्यांच्या आश्रमात राहून इतरांना शिकवावे, परंतु गौतमाने पुढील अभ्यासक्रम करण्यासाठी आलार कालामचा आश्रम सोडला.
ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धधम्म शिकवण्यासाठी आलार कालामचा शोध घेण्यासाठी पुन्हा बुद्ध गेले होते. तेव्हा त्यांना आढळले की त्यांचा मृत्यू म्हणजे आलार कालामांचा मृत्यू हा अवघ्या 7 दिवसापूर्वी झाला होता. सारांश, सिद्धार्थाचा सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास या प्रकरणातील मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की सिद्धार्थाचे सांख्य तत्वज्ञानाने पूर्ण समाधान झाले नाही आणि त्या काळात जे जे अभ्यासक्रम उपलब्ध होते त्याचा अभ्यास करण्याची त्याची इच्छा होती. म्हणून त्याने आलार कालामच्या आश्रमातील अभ्यास पूर्ण झाल्यानंतर तिथेच न राहता पुढील अभ्यासासाठी त्याने आश्रम सोडला. सिद्धार्थाचा सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास या प्रकरणाची माहिती आपण ऐकली व पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.